नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
नाशिकरोडच्या सिन्नर फाट्यावर अनेक समस्या असून जाहिरातींचे महिनोन महिने फलक तसेच असून रस्त्यांवरही खड्डे पडले. याविषयी नाराजीचा सूर व्यक्त होतोय. सर्वाधिक वाहतुकीचा महामार्ग म्हणून नाशिक पुणे महामार्ग ओळखला जातो. सिन्नर फाट्याला जाहिरातीच्या फलकांनी वेढलं असून काही फलक मुदत संपूनही तसेच आहेत. त्यामुळे महापालिकेला उत्पन्न मिळत नाहीच, पण नव्या जाहिरात फलकांना जागाही मिळत नाही. त्यामुळे महापालिकेचं आर्थिक उत्पन्न बुडत असून या प्रकाराला महापालिकेचे अधिकारी जबाबदार असल्याचं समोर आलंय. या ठिकाणी दिशादर्शक फलकांची गरज असून फलकाअभावी अनेक गंभीर स्वरूपाचे अपघात झालेले आहेत. याबाबतही महापालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. याच दिशादर्शक फलकावरही जाहिराती लावल्या जात आहेत. यासाठी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आर्थिक फायदा होतोय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. या जाहिरातींमुळे दिशादर्शक फलक गायब झाल्यानं दुभाजकावर वाहनं आदळून गंभीर अपघात होत आहे. सिन्नर फाट्यावरील रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असून त्यामुळे वाहनधारक आणि नागरिकांची गैरसोय होते. महापालिकेचं होणारं दुर्लक्ष, महापालिकेचं होत असलेलं आर्थिक नुकसान आणि गैरसोय यामुळे महापालिका खरोखर नागरिकांच्या हितासाठी काम करते का, असा प्रश्न उपस्थित होतोय. Sagar Bhalerao, Janasthan Hindu Times, Nashik road.